नमस्कार, अय्या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय भरून दोडक्याची भाजी आणि ती पण झटपट होणारी. तर कुकरमध्ये बनवतो, तर घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही अशा पद्धतीने भाजी करू शकता. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तिथं सर्व तयारी करून घेतली आपण. तर दोन छान प्रकारचे आपण कवळे लसलशीत असे दोडके घेतले. बाकीचं साहित्य इथं खोबरं, कोथिंबीर, लसूण, थोडेसे तीळ घेतले, शेंगदाणे आणि दोन कांदे भाजून घेतले. तर चला सगळं साहित्य इथं भाजलेलं आहे. तर इथं कांदा लसूण मसाला, लाल तिखट, जिरे, मोहरी, हळद पावडर, धना पावडर आणि थोडंसं तरीचा लाल तिखट असं घेणार आहे आपण. तर चला तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले कुठलेही घेऊ शकता, जो आवडीचा आहे तो टाकू शकता. अशा पद्धतीने बटाटे सालाच्या सा किसणीने आपण साली काढून घ्यायच्या वरच्या. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण साली काढून घेतल्या आणि ह्या सालीची तुम्ही चटणीसुद्धा करू शकता. छानपैकी आपण अगोदरच दोडके धुवून घेतो आणि मस्त त्या सालीची चटणीसुद्धा होती. थोडीशी मिरची आणि लसूण टाकून आणि छानपैकी ठेचून घ्यायची किंवा मिक्सरला फिरवून घ्यायची, तर मस्त चटणीसुद्धा लागते त्याची. तर चला अशा पद्धतीने आपण जसे वांगे चिरतो त्या पद्धतीने आपण इथं चार फोडी करून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि मस्तपैकी पूर्णपणे आपण हे करायचं नाही, अर्धापर्यंतच आपण याला चिरून घेणार आहे. आणि अशाच पद्धतीच्या छानपैकी आपण आता फोडी करून घेणार आहे. तर बघू शकता मस्तपैकी दोन्ही दोडक्याच्या साली काढून आणि छान थोडे थोडे कट मारून वांग्यासारखे आपण चार फोडी करून घेतल्या. आणि अगोदरच आपण दोडका धुतलेला आहे, त्याच्यामुळे आत्ता आपण धुणार नाही. थोडंसं मी त्याच्यावर मीठ टाकून घेणार आहे. तर चला अशा पद्धतीचं मीठ टाकून आपण साईडला ठेवून द्यायचं आणि लगेचच आपण आता जे मसाला घेतला तो मसाला वाटण करून घ्यायचा. चला तर सर्व मसाला इथं भाजलेला होता, लगेचच आपण इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आणि थोडंसं पाणी टाकून आपण याला छानपैकी बारीक करून घेणार आहे. चला तर मस्तपैकी इथं बारीक करून घेतला, थोडंसंच पाणी टाकून घेतलं, जेणेकरून आपण जेव्हा मसाला परततो तेव्हा जास्त पाण्याचा वापर केला तर तो सगळीकडे उडला जातो आणि कमी पाण्याचा वापर केला तर मस्तपैकी आपल्याला परतता येतो की जेणेकरून आपली शेगडी वगैरे काही खराब होत नाही. अशा पद्धतीचं एकदम घट्टसर वाटण केलं तर जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आणि आपण वांग्यासारखं याच्यामध्ये मसाला भरून घेणार आहे, त्याच्यामुळे मी थोडे थोडे मसाले इथं काढून घेतले. थोडंसं मीठ चवीनुसार टाकायचं, जेणेकरून आपण म्या अगोदरसुद्धा फोडणीला मीठ चोळून घेतलं आहे, आत्तासुद्धा भरून घ्यायचं आहे आणि आपण रशालासुद्धा आपण मापातच मीठ टाकून घेणार आहे. तर चला अशा प्रकारे आपण हे छोटा मसाला काढून आणि तयार करून घेतला. आणि आता भरून दोडक्याची भाजी करायची तर अशा पद्धतीने आपण चमच्याच्या साहाय्याने त्याच्यामध्ये भरून घ्यायचं. तर हे दोडक्याच्या फोडी वांग्यासारख्या नसत्या, एकदम आपण जोर लावून भरल्या तर लगेच तुटल्या जात्या. तर हळूवार मसाला भरून घ्यायचा. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व आता मसाला भरून घेतला आहे छानपैकी आणि लगेचच आपण आता बाकीचंसुद्धा लगेच तयारी करून घेणार आहे. छान असा मसाला याच्यामध्ये मुरून द्यायचा आणि लगेच आपण बाकीचा फोडणीची तयारी करणार आहे, जेणेकरून आपण कुकरमध्ये म-, भाजी करतोय, तुम्ही कढईसुद्धा करू शकता, पण घाई गडबडीच्या वेळेस अशा पद्धतीने तुम्ही झटपट भाजी करू शकता. दोन पळ्या इथं कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलं, तर अर्धा चमचा इथं मोहरी टाकून घेतली, अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. तर लगेचच आपण जेणेकरून इथं मी अर्धा अर्धा चमचा सर्व मसाले तुम्हाला सांगितले ते घेतले. तुम्ही कितपत तिखट करत खात्या किंवा कितपत लोकांचं बनवत आहे. मी इथे चार ते पाच लोकांचं भाजी बनवते, तर त्या पद्धतीने मी इथं लाल तिखट घेतलं आणि जे वाटण करून घेतला तो सुद्धा मसाला घालून घेतला, तो सुद्धा छानपैकी तेल सुटूपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मस्त तेल सुटूपर्यंत आपण छानपैकी मसाला परतून घेतला. तर बघू शकता छान असा मसाल्याला कलरसुद्धा आलाय. वेळ असेल तर अशा पद्धतीने तुम्ही कढईमध्ये सुद्धा प्रोसेस करू शकता. पण जेव्हा केव्हा आपली घाई गडबड असती, कधीतरी अचानक पाहुणे आले तर अशा पद्धतीने करायचं असलं तर झटपटसुद्धा होतो. आणि जेणेकरून मसाला छानपैकी परतला का लगेचच आपण ज्या दोडक्याच्या फोडी भरून ठेवलेल्या त्या घालून घ्यायच्या. गॅस हा कमी ठेवायचा, दोन तीन मिनटं छान आता ह्या मसाल्यामध्ये आपण परतून घेणार आहे. आणि लगेचच मी साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं, तर थोडंसं जेवढा रस्सा पाहिजे त्या पद्धतीने आपण थोडं थोडं गरम पाणी घालून घ्यायचं, म्हणजेच आपला मसाला खाली लागल्यासुद्धा जात नाही आणि छान परतल्यासुद्धा जातो. तर बघू शकता मस्त असा मसाला परतला गेला आहे आणि तेल सुटेपर्यंत मस्त आपण थोडं पाणी टाकूनसुद्धा छान परतून घेतला. लगेचच आपण इथं गरम पाणी पुन्हा परत टाकून घेतलं. तर आपल्याला कितपत रसा हवा आहे का एकदम आपल्याला सुक्कं पाहिजे त्या पद्धतीने आपण पाण्याचा वापर करायचा, पण गरमच पाणी टाकून घ्यायचं. तर चला गरम पाणी टाकून घेतलं, छानपैकी थोडीशी उकळी आली. चवीनुसार मीठ टाकायचं, जेणेकरून आपण अगोदरसुद्धा मीठ टाकलं, भरताना थोडं मीठ टाकलं, आता रशापुरतं आपण मीठ टाकून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर मस्तपैकी मिक्स करून झालं. लगेचच आपण आता इथं कुकरला झाकण लावून घेणार आहे आणि याला दोन सुट्ट्या शिट्ट्या करून घेणार आहे.
चला तर मस्तपैकी दोन शिट्ट्या करून झाल्या आणि छान आपला कुकरसुद्धा थंड झाला आहे. तर बघू शकता तर बघू शकता किती छान अशी तरी आली आणि मस्त झटपट दोन शिट्ट्यांमध्ये आपली भाजी रेडी होती. छानपैकी आपला दोडकासुद्धा शिजला गेला. तर बघू शकता मस्त अशी तुम्हाला घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही ह्या पद्धतीने भाजी करू शकता. तर चला लगेचच आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. खूप छान आणि खूप टेस्टी होती. तर बघू शकता आपल्याला कढईमध्ये थोडासा वेळ लागतो. तर तुम्हाला कमी शिट्ट्या घ्यायच्या असल्या तर एक शिट्टीमध्ये सुद्धा आणि जास्त वेळ आपण कमी याच्यावर घेऊन एक शिट्टी करून घ्यायची तरी मस्त अशी भाजी होती. तर बघू शकता झटपट होणारी आणि टेस्टी लागणारी आपली दोडक्याची भाजी तयार झाली. तर नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.